नमस्कार. सर्वप्रथम सर्व भक्तांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्तांनो, जेव्हा आपण स्वामींची प्रार्थना करतो, देवाची सेवा करतो, परमेश्वराकडे काहीतरी मागत असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये एकच विचार असायला हवा, ती म्हणजे स्वामींची सेवा, स्वामींची आराधना. आपण आपल्या स्वार्थासाठी कधीच देवाची सेवा करू नये. आपण जर आपल्या स्वार्थासाठी देवाची सेवा करत असू तर ते फळ मिळण्यासाठी खूप वेळ लागतो. मात्र एकदा काही न मागता सेवा करून बघा, तुमच्या मनात जे जे आहे ते सर्व काही भगवंत तुम्हाला देतील. तुम्हाला काही गोष्टी बोलून दाखवायची गरज नाही, कारण तुमच्या मनात सुरू असलेली प्रत्येक गोष्ट भगवंताला माहीत असते. भगवंताला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही फक्त तुमचं कर्म करत राहायचं, सर्व काही भगवंतावर सोपवून द्यायचं. भक्तांनो, आपल्या चॅनलवर कुणी नवीन असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर रोज आम्ही स्वामींची भक्तिमय व्हिडिओ, अंधश्रद्धेपासून वाचवणारी व्हिडिओ घेऊन येत असतो. म्हणून जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा व आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या आधुनिक युगामध्ये कुणी कोणाचं राहिलेलं नाही. सक्का भाऊ पक्का वैरी झाला आहे. त्यामुळे आजकाल कोण कोणाबद्दल कसा वाईट विचार करेल सांगता येत नाही. मात्र दुनिया कशी का वागेना, दुनिया काही का करेना, आपण मात्र सरळ मार्गाने चालायचं. जरी दुसरा कोणी आपल्याबद्दल वाईट विचार करत असेल तर आपण कधीच त्याच्याबद्दल वाईट विचार करायचा नाही. स्वामींची ही आपल्याला सर्वांना शिकवण आहे. स्वामींची शिकवण कधीच विसरायची नाही. भक्ती सर्वजण करतात, परंतु त्या भक्तीमध्ये सर्वजण पात्र ठरत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी पात्र असता तेव्हा भगवंत स्वतः येऊन तुम्हाला ती गोष्ट देतात. म्हणून स्वतःला त्या भक्तीसाठी पात्र बनवा. तुम्हाला ती भक्ती जेव्हा तुम्हाला फळ देईल तेव्हा तुम्ही पुन्हा काही मागू शकणार नाही एवढं तुम्हाला मिळेल. ही गोष्ट खरी आहे. जे काही मोठे लोक झाली आहेत ती काय उगाच झाली नाही. त्यांनी खूप परिश्रम केले, मेहनत केले, सर्वांचं चांगलं व्हावं अशीच त्यांची प्रार्थना होती आणि सर्वांच्या मागे त्यांचंही चांगलं व्हावं अशी प्रार्थना होती. आणि त्या प्रार्थनेमध्ये त्यांचा नंबर कधी आला त्यांनासुद्धा समजलं नाही. म्हणून तुम्ही करत असलेल्या प्रार्थनामध्ये फक्त स्वतःबद्दल मागू नका, तर सर्वांबद्दल मागा. सर्वांसाठी जे काही मागायचं ते मागा. कारण कधीकधी माणूस हा फक्त स्वतःच्या विचारामध्ये गुंतून जातो. त्याला असं वाटतं की समोरच्याने मोठं होऊ नये, फक्त मी मोठं व्हावं. समोरच्याने काहीच पैसे कमावू नये, जे कमवावं ते फक्त मी कमवावं. आणि अशा चुकीच्या विचाराने आपण आपली भक्ती फेल ठरवतो. भक्तीचा काहीच उपयोग होत नाही, कारण आपले नकारात्मक विचार, आपले चुकीचे विचार हे त्या भक्तीपेक्षा मोठे असतात. म्हणून हे विचार अगोदर बंद करा. भक्तीची सुरुवातच तुम्ही चांगल्या दिवसापासून करा. चांगला दिवस हा आपण बनवायचा असतो. ज्या दिवशी तुम्ही चांगले सकारात्मक विचार कराल, ज्या दिवशी तुम्ही कोणाची तरी मदत कराल, ज्या दिवशी तुम्हाला काहीतरी चांगले वाईब्स मिळतील, सकारात्मक ऊर्जा मिळेल, तो दिवस तुमच्यासाठी चांगला असतो. आणि भगवंत तुमच्यासाठी रोज नवीन संधी घेऊन येत असतात. फक्त ती संधी ओळखायला शिका. प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी युनिक गोष्ट घेऊन येत असतो. तुम्हाला ती गोष्ट समजायला हवी. कधी कधी भक्ती करताना तुम्हाला असे काही अनुभव येतील जे अनुभव तुम्ही आधी कधीच अनुभवले नसतील. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देत जा. ज्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होतो त्या गोष्टींचा स्वीकार मात्र कधीच करू नका, कारण ज्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो अशा गोष्टीपासून लांब राहणं कधीही चांगलं आहे. जीवनामध्ये दोन प्रकारचे लोक तुम्हाला मिळतील. एक तुमचं चांगलं चिंतन करणारे आणि दुसरे म्हणजे तुमचं वाईट चिंतन करणारे. चांगलं चिंतन करणारे लोक अर्ध्या रात्रीही तुमच्या मदतीला येतील, मात्र वाईट चिंतन करणारे लोक तुमचं कधी वाईट होईल यावरतीच टपलेले असतील. म्हणून अशा लोकांपासून सावध राहा. आणि जे चांगलं चिंतन करतात त्या लोकांना तुमच्या आयुष्यातून कधीच गमावू नका. त्यांच्याबद्दल वाईट विचार करू नका, त्यांच्याबद्दल कधीच काही वाईट बोलू नका. ते तुमच्या आयुष्यातून निघून जातील असं कधीच त्यांच्यासोबत वागू नका, कारण परमेश्वराने तुमच्यासाठी दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रेमळ व्यक्ती आहेत. असे काही व्यक्ती तुम्हाला आयुष्यामध्ये भेटतील जे तुमच्यासाठी स्वतःचा जीव देण्यासाठी देखील तयार असतील, तुम्हाला खूप जीव लावतील, तुम्हाला जे हवं ते मिळवून देण्यासाठी ते स्वतः प्रयत्न करतील. असे लोकंसुद्धा तुमच्या जीवनात आहेत आणि ते तुम्हाला योग्य वेळ आल्यावर ते मिळणारच आहेत. अनेकांना असे लोक मिळालेसुद्धा आहेत, तुम्हालाही मिळणार आहेत. म्हणून स्वतःबद्दल जे काही मिळवाल ते इतरांना देखील त्याच्यासोबत कम्पेअर करू नका. तुम्हाला जे मिळालं आहे त्यामध्ये खुश राहायला शिका. स्वतःला जर इतरांसोबत कम्पेअर केलं तर तुम्ही कधीच जीवनात सुखी होऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. काहींना थोड्या पैशामध्ये थोड्या आयुष्य आरामामध्ये राहण्याची सवय आहे, काहींकडे कोट्यावधी रुपये आहेत तरी त्यांना समाधान नाही. म्हणून स्वतःला कोणाशी कम्पेअर मात्र करू नका. जे छोट्याशा झोपडीत राहतात, जे दोन वेळेचं अन्न खाऊन सुखी आहेत, त्याचप्रकारे काहींकडे लाखोंचा करोडोंचा मालमत्ता असूनही ते सुखी नाहीत.
म्हणून सुखी राहण्यासाठी फक्त पैसा नव्हे तर मनाची शांतता देखील गरजेची आहे. काहींकडे खूप करोडो रुपये आहेत, परंतु त्यांना रात्री झोप येत नाही. काहींकडे थोडेसे पोटापाण्यापुरते पैसे आहेत, परंतु ते रात्रीचे गाढ झोपी जातात. ही खरी शांतता, ही हे खरे सुख आहे आणि या सुखापासून तुम्ही वंचित राहू नका. फक्त पैशाच्या मागे पळू नका. पैसा आज ना उद्या कमवता येईल, परंतु निघून गेलेले दिवस परत येणार नाहीत. कधीच पैशासाठी आपल्या प्रियजनांशी वाद घालू नका. जर तुम्ही कोणाला पैसे दिले असतील तर ते पैसे परत मागण्यासाठी कोणाशी भांडण करू नका, कारण तेथे पैशाला जास्त महत्त्व देऊ नका, तर त्या नात्याला जास्त महत्त्व द्या. तो व्यक्ती आज ना उद्या तुमचे पैसे परत करेल, परंतु तुम्ही बोललेले शब्द तो कधीच विसरणार नाही. म्हणून आपण कोणाला पैसे दिलेले असू द्या किंवा आपण कोणाकडून घेतलेले असू द्या, पैशाला महत्त्व देऊ नका, तर नातेसंबंधांना महत्त्व द्या. कारण एखादा जीवनातून आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही. म्हणून पैशाला महत्त्व देण्यापेक्षा तुमच्या जवळील प्रेमळ व्यक्तींना जास्त महत्त्व द्या. अशा व्यक्तींशी कधीच वाद घालू नका ज्यांनी तुम्हाला अर्ध्या रात्री मदत केली, ज्यांनी तुमच्यावरती उपकार केले. अशा व्यक्तींच्या व्यक्तींना कधीच गमावू नका. हा संदेश केवळ एकासाठी नाही तर सर्व भक्तांसाठी आहे. जीवनात चाललेली योग्य परिस्थिती कशी समजावून घ्यायची, योग्य निर्णय कसा घ्यायचा, कसे सकारात्मक विचार करायचे, कसं आयुष्य आनंदाने जगायचं, या सर्वाची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जेव्हा केव्हाही तुमच्या मनामध्ये वाईट विचार येतील तेव्हा तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सकारात्मक ऊर्जा कुठे ना कुठे नक्की मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये देखील तुमच्याशी खूप चांगला संवाद साधला गेला आहे, खूप चांगले मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचले आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे भक्त आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.